मोडनिंब येथे दोन हजार अकरा साली पहिली शाखा ते आतापर्यंतचा स्वरनिनादचा चौदा वर्षातला चौदा शाखेंचा प्रवास. मोडनिंबमधील श्रीकृष्ण मंदिरात स्वरनिनाद या शाखेची सुरुवात दोन हजार अकरा साली झाली. बालवयापासूनच विद्यार्थ्यांवरती संगीत कलेच्या माध्यमातून स्वतःच्या पायावरती उभे राहता यावे व वारकरी संप्रदायाची गोडी निर्माण व्हावी हा या स्वरनिनाद शाखेचा मूळ उद्देश. हबप अंबादास उर्फ दाजी खंदारे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष हरिदास कवडे सर व रामचंद्र अणवते सर या दोघांनी एकत्र येऊन या स्वरनिनाद शाखेची सुरुवात केली. या स्वरनिनाद शाखेतून विद्यार्थ्यांना तबला, पकवाज, हार्मोनियम, गायन इत्यादींचे धडे दिले जातात. तसेच शास्त्रीय संगीताबरोबरच या शाखेत सांप्रदायिक शिक्षणाचेही धडे दिले जातात, जेणेकरून कलाकार आपल्या पायावरती उभे राहतात. सुरुवातीला मोडनिंब येथील श्रीकृष्ण मंदिरात सुरू करण्यात आलेल्या या स्वरनिनाद शाखेत कांचन खंदारे, शरद खंदारे हे दोन विद्यार्थी होते. आतापर्यंत या स्वरनिनाद शाखेतून दीड हजार विद्यार्थी कीर्तनामध्ये वादनाचे, गायनाचे काम करतात. या शाखेच्या माध्यमातून संगीत विशारद या परीक्षेत सहा विद्यार्थी प्रथम श्रेणीत पास झालेले आहेत व ते सध्या शास्त्रीय संगीतात कार्यरत आहेत. मोडनिंब येथील श्रीकृष्ण मंदिरात सुरू असलेल्या या स्वरनिनाद शाखेत सध्या ब्याऐंशी विद्यार्थी शास्त्रीय संगीत व सांप्रदायिक शिक्षणाचे धडे घेत आहेत. मोडनिंबसह जादवाडी, बैरागवाडी, शेटफळ, पापरी, येवती, बाबी, सोलंकरवाडी, अरण, वळे, पालवण, बोंजे या गावातून विद्यार्थी स्वरनिनाद या शाखेत शास्त्रीय संगीताचे धडे घ्यायला येतात. आतापर्यंत चौदा वर्षांच्या कार्यकाळात या स्वरनिनाद शाखेच्या एकूण चौदा शाखा झालेल्या आहेत. मोडनिंब, करकंब, आलेगाव खुर्द, गार अकोले, नरसिंगपूर, गिरवी, गोंदी, सराटी, नगोर्ली, पंढरपूर, ढेकळेवाडी, आष्टी, सांगवी, नालगाव या चौदा गावात सध्या स्वरनिनाद शाखेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शास्त्रीय संगीताचे धडे दिले जातात. या एकूण या शाखांमधून स्वरनिनादचे तेरा विद्यार्थी संगीत विशारद या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत व त्यापैकी मोडनिंब येथील सहा विद्यार्थी आहेत. महत्त्वाचं म्हणजे संगीत विशारद ही पदवी प्राप्त व्हायला सात वर्ष लागतात. संगीत विशारदचे पास झालेले सर्टिफिकेट असेल तर किंवा संगीत प्रवेशिका पूर्ण परीक्षा पास झाल्यानंतर इयत्ता दहावीत पंधरा गुण वाढतात व माध्यमा पूर्ण ही परीक्षा पास झाल्यानंतर पंचवीस मार्क वाढतात. शेवटी पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर ठेवून आपल्या विद्यार्थ्यांचे कलागुण पाहून त्यांना क्रीडा, संगीत क्षेत्रात, सांप्रदायिक क्षेत्रात कार्य करण्यासाठी वाव द्यावा, असे आवाहन स्वरनिनाद या शाखेचे संतोष हरिदास कवडे सर यांनी केलेले आहे.